नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आठवी N M M S स्कॉलरशिपमधील नागरिकशास्त्र या विषयातील अतिमहत्त्वाचे पस्तीस प्रश्न पाहणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, चालू करूया व्हिडिओ. एक नंबरचा प्रश्न आहे, राष्ट्रपती अधिक लोकसभा अधिक राज्यसभा मिळून काय तयार होते? उत्तर आहे संसद. संसदीय शासन पद्धती ही प्रामुख्याने कोणत्या देशात विकसित झाली? उत्तर आहे इंग्लंड. केंद्रीय शासन यंत्रणेच्या कायदेमंडळाला काय म्हटले जाते? उत्तर आहे संसद. कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? उत्तर आहे इंग्लंड. अध्यक्षीय शासन पद्धतीत कोण कार्यकारी प्रमुख असतात? उत्तर आहे राष्ट्राध्यक्ष. अमेरिकेत कोणती शासन पद्धती आहे? उत्तर आहे अध्यक्षीय शासन पद्धती. कोणत्या देशात संसदीय शासन पद्धती प्रथम विकसित झाली? इंग्लंड. कराविषयीचे प्रस्ताव कोणत्या सभागृहात मांडले जातात? उत्तर आहे लोकसभा. भारताचे कोण राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात? उत्तर आहे सरन्यायाधीश. राज्यसभेचे एकूण सदस्य संख्या किती आहे? उत्तर आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. राष्ट्रपती किती सदस्यांची नेमणूक राज्यसभेवर करतात? उत्तर आहे बारा. आर्थिक प्रस्ताव कोठे मानले जातात? उत्तर आहे लोकसभेत. भारताचे कोण राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात? उत्तर आहे उपराष्ट्रपती. कायद्याच्या कच्च्या मसुद्याला काय म्हणतात? उत्तर आहे विधेयक म्हणतात. दरवर्षी कोणत्या महिन्यात अर्थमंत्री देशाचे अंदाजपत्रक लोकसभेत सादर करतात? फेब्रुवारी. लोकसभा व राज्यसभेच्या सदस्यांना काय म्हणतात? उत्तर आहे खासदार म्हणतात. लोकसभेवर कोणत्या पद्धतीने उमेदवार निवडून येतो? उत्तर आहे भौगोलिक मतदारसंघाच्या पद्धतीने. कोणाच्या संमतीदर्शक स्वाक्षरीनंतरच विधेयकाचे कायद्यात रूपांतर होते? उत्तर राष्ट्रपतीच्या स्वाक्षरीनंतर. देशाचा राज्यपार राज्यकारभार कोणाच्या नावाने चालतो? उत्तर आहे राष्ट्रपतीच्या नावाने. राष्ट्रपती पदाची निवडणूक लढवण्यासाठी व्यक्तीचे वय किती पूर्ण असले पाहिजे? उत्तर आहे पस्तीस. देशाच्या संरक्षण दलाचे सर्वोच्च प्रमुख कोण असतात? उत्तर आहे राष्ट्रपती. भारताच्या सरन्यायाधीशांची नेमणूक कोणाकडून केली जाते? उत्तर आहे राष्ट्रपतीकडून. अधिवेशन काळातील दुपारी बाराचा काळ काय म्हणून ओळखला जातो? उत्तर आहे शून्य प्रहर. उच्च न्यायालयातील न्यायाधीशाची नेमणूक कोण करतात? उत्तर आहे राष्ट्रपती. सध्या आपल्या देशात किती उच्च न्यायालये आहेत? उत्तर आहे चोवीस उच्च न्यायालये आहेत.
विधिमंडळाच्या सदस्यांना काय म्हणतात? विधिमंडळाच्या सदस्यांना आमदार म्हणतात. महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? उत्तर आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? उत्तर आहे अठ्ठ्याहत्तर. राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार कोणाला असतो? उत्तर राज्यपाल. राज्यपालांची नियुक्ती कोणाकडून होते? उत्तर आहे राष्ट्रपतीकडून. शासन जे कायदे करते ते प्रत्यक्षात आणण्याचे काम कोण करते? उत्तर आहे नोकरशाही. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारतातील घटक राज्यांची निर्मिती कशाच्या आधारावर झाली? उत्तर आहे भाषा. धन्यवाद मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.